नमस्कार, मी अप्पर पोलीस अधीक्षक अ, चाळीसगाव कविता नेरकर. चाळीसगाव तसेच जळगाव जिल्ह्यातल्या सर्व ज्या माझ्या माता भगिनी आहेत, अ, ज्या आपली जबाबदारी अगदी समर्थपणे पार पाडत असेल, मग ती कौटुंबिक असेल किंवा बाहेरची जबाबदारी असेल, त्या सर्वांना मी महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज ह्या महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या मा माता भगिनी ज्या आहेत त्यांना एकच सांगेल की आपण अ, शैक्षणिकदृष्ट्या तर आता सक्षम होतोय, पण मला असं वाटतं की आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं पण तेवढंच गरजेचं आहे. हा माझा आजच्या महिला दिनाचा सगळ्यांना अ, संदेश असेल की आपल्या ज्या मुली आहेत, बहिणी आहेत, अ, त्या सगळ्यांनीच जर आर्थिकदृष्ट्या जर सक्षम झालं तर येणाऱ्या काळातल्या त्यांचे जे इश्यू आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत, ते त्या समर्थपणे तोंड देऊ शकतात. त्यामुळे अ, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा, मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहा, हा महिला दिनाचा माझा अ, संदेश आहे. धन्यवाद.